नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर पंचवीसचे वेतन या तारखेला. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आताची महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. माननीय मंत्र्याकडून त्याबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आले आहे. केंद्र सरकारमार्फत सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदणी अनिवार्य करण्यात आले आहे. सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार आहे. राज्याचे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस जिओ फेन्सिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे, अशा कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन अदा करण्यात येणार आहे. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी एकशे पन्नास दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्याची उपस्थिती हे कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे. तांत्रिक अडचणी. आधार बेस प्रणाली काही तांत्रिक अडचणीमुळे उपस्थिती नोंदवता येत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. सदर तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरिता विशेष सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.